अजय, मा लग्न ठरलंय, पाया पडतो तुया.
हो. हा हा, पड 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 बाबा पड.
इकडे उभी राहा, सावलीत उभी राहा. बोल दादा, लग्न ठरलं आपलं.
कर. तुझं लग्न ठरलं?
हा.
कोणी ठरवलं?
सरपंच आणि कुणी पुढे हे काय हिच्या सोबत.
कोणासोबत? होय.
हा, आजीच्या पाया पडाय आणली होती तिला.
पडला का?
हा मग.
सरपंचाने लग्न ठरवलं का?
मग.
आजे बघ बरं, त्या सरपंचाने ह्या करण्याचं लग्न ठरवलंय, माझं लग्न नाही ठरवलं.
हो. हा, मग
मग माझं लग्न कधी ठरणार आहे?
तुझंही करू.
कधी ठरणार मला सांग, मला माहित नाही.
अरे असं असं नाही करायचं, असं नाही कर, तुझंही करायचंय.
माझं लग्न ठरलं पाहिजे. जा, मला माहित नाही, जा जा.
मग आता कुठं पोर बघायची लगेच बघू ना, त्याचं होऊन दे, मग तुझंही करू.
त्याला लग्न करायला कस काय पोरी भेटली सरपंचाला?
आता ती सरपंचानी बघितली, आपण बघू तुझ्यासाठी, त्याला सांगू सरपंचाला बी, दोघांचं संगच लावू. फक्त बघितली आज संगच करू लग्न दोघांचं बी. माझं आई काय आजीच.
मला माहित नाही. आधी सोबत बिबत नाही, आधी माझं लग्न झालं पाहिजे मग करण्याचं.
अरे पण पोर बघाय पाहिजे ना तू, आता त्याची पोर ती ठरवली,
मग सरपंचाला मी दिसलो नाही का गावामध्ये?
तू दिसलाय, पण सरपंचाला सांगू ना आपण पोर बघत दोघांचं संगच लग्न नाही तर लग्न करून द्यायचं नाही त्याचं.
नाही, अजिबात नाही. तू सोड.
मग कर, तुला मारामारी कर नाही तर काय पण कर
हा.
करण्या,
आता.
हा
हे बघ, मी लग्न करणार आहे तुझ्या आधी, मला सांगू नको.
हा करा ना मग.
हा बरं, मला सांग, अरे पोरगी, ही पोरगी होय.
हा मग.
तू काय बघितलं गे याच्यामध्ये एवढं? हा, या शेंबड्यासोबत लग्न करायला तयार झाली तू?
ओ गुरु दादा, मित्र आहे का दुश्मन आहे तुमचा? श्यामडा मानता मला.
गप तू शांत बस. तुला मी नाही आवडलो? अरे अजय बघ यार, ती म्हणते मला नाही आवड, मी नाही आवडलं.
अरे तिला तुझ्या आपण दुसरी पोर बघू ना तुला.
चपल घाल.
मला माहित नाही. ते क्वेश्चन माझ्या तोंडावर म्हणते राव, मी नाही आवडलो तिला.
असं असं कसं काय? पण आपण तिला तुला नाही आवडत, तू दुसरी पोर बघू ना, दुसरी बघू.
मला माहित नाही, तू सोड.
मग कर तिच्या संग लग्न, तू
करण्या, तू
हा
कसा काय करतो जाऊन दे, भांडण कर नाही तर
निघ इथून आणि ते
का?
काय पण कर, मला
हारबीर, मी लग्न करणार
अयो, अहो पण माझं लग्न ठरलं ना.
काय सांगू नको आता.
काय मला माहित नाही, मी लग्न करणार त्या पोरीसोबत.
हा कर.
आणि इकडं आणि निघ इथून, चल
हा.
का बरं?
पळ. त्या पोरीसोबत मी लग्न करणार आहे. हा हा पळ.
तुम्ही आणि मग मी काय याड म्हणून आलो इथं?
याडा म्हणून म्हणजे मला काय माहित नाही, तू निघ इथून, चल पळ.
मी नाही निघणार. मी आजीच्या पाया पडायला आलोय, आजीला माझ्या लग्नाला बोलायचे.
हा, झालं चल. त्या सरपंचाला मी बघतो. त्या सरपंचाला एवढे दिवस मी नाही दिसलो का गावामध्ये? मी फार पिकून गळायला लागलो ना त्याला, त्याला मी नाही दिसलो का माझं लग्न करायला?
पण त्याच्यात काय माझी चुकी आहे? ते सरपंचाची चुकी असेल मग.
हा तुझा पळ, निघ. त्या पोरीला ए तिला नको घेऊन जाऊ,
अरे चल का आता तिथं माझ्या सगळं लग्न ठरले, मला तिला द्यायचा अधिकार माझा आहे.
तू निघ इथून पळ. हे बघ करण्या, आज याला समजून सांगा, नाही तर मी याला आहे ना इथंच मारीत असतोय.
ओ गुरु दादा, असं याड्यागत करू नका.
आता तुम्ही मारामारी करणार तर काय करा, मा कोणी ऐकत नाही ना, आता तुमच्या पाया पडत आहे मी.
याला याला जीवच मारीन मी. अजय तू याला समजून सांग.
मी सांगितलंय, समजून समजून सांगितलंय, मी समजून सांगितलंय तुमचं दोघांचं संगत लग्न करू, पण तुम्ही दमच खात नाही म्हणजे मी कुठं बघाय जायची पोरगी.
अजय तू समजून सांग याला. अजय, अजय समजून सांग तू त्याला. मला माहित नाही. करण्या तू निघ इथून, तू निघ इथून पळ.
मग काय करा आता, मारामारी करा नाही तर काय पण करा, मी काही सांगू शकत नाही.
टोपी काढ इथं, पळ निघ.
अरे चल ग.
पोरीला पोरी सोड इथं.
ते पोरीला सोडित.
असं कसं काय माझ्या सगळं सरपंच लग्न ठरवले? सोडा तुम्ही, ते नका सांगू, सोडा.
मला माहित नाही, तू निघ. करण्या
अजिबात नाही थांबणार. अरे चल ग.
थांब, बघतो त्या सरपंचाकडे बघतो आणि तुझ्याकडे बघतो.
ठेवीतच नाही आज दोघाला. माझं लग्न ठरवायचं सोडून त्या सरपंचानी करण्याचं लग्न ठरवलं. थांब, त्या सरपंचाकडे बघतोच आता, सुट्टीच देत नाही. हा. ए, कोण आहे? ए, करण्या, करण्या सोड, करण्या तू सोड, सोड. करण्या थांब.
ए, पळे.
ए जानू, I love you. ए जानू थांब ना, थांब ग. ए बांड्या बांड्या, औषध पिणार आहे आज मी.
कर बरं. काय तब्येत बिब्येत खराब आहे काय? एक काम कर, हे बघ, औषध पिन लवकर बरा हो बरं.
अरे बांड्या, तब्येत खराब नाही माझी, आणि मी तसं औषध नाही पिणार, औषध पिऊन मरणार आहे मी.
हा हा, मरणारच काय त्याच्यात?
हा, हे मरायचं औषध आहे, हे पिणार आहे आणि मरणार आहे मी.
अयो म्हणजे ह्याच्यात ही होय आईला इंद्रियल बिंद्रियल काय?
हा हा, तेच आहे, जहर आहे याच्यात, जहर.
हा जहर पिऊन मरणार आहे आयला का का मरणार आहेस पण?
हा. अरे बांड्या, मला सांग, त्या करण्याचं लग्न ठरवलंय सरपंचानी, हा, एका सुंदर देखण्या मुलीसोबत. मग मला सांग, त्या सरपंचाला मी दिसलो नाही का एवढे दिवस बिगर लग्नाचा गावामध्ये? हा?
आयला
माझं लग्न ठरवलं पाहिजे होतं ना
आता जाऊ दे, आता काय त्याचं ठरवलं तर ठरवलं, काय आता जाऊ दे, थोड्यासाठी तू कशाला लग्न करतो उगाच?
थोड्यासाठी.
हा हा
म्हणजे म्हणजे काय लग्न करू नको का मी? असंच बिगर लग्नाचं मरू म्हणतो का?
राहू दे, पण हे पण गोळ्या आईला राव औषध कसा पितो ना तसा माणूस मी अजून बघितलंच नाही.
हा. अरे काय राव बांड्या, इथं मी मरायला लागलोय औषध पिऊन, आणि तू खुशाल म्हणतो मला माणूस बघायचा औषध प्यातानी कसा मरतोय ते.
नाही नाही नाही, पिन पिन मला बघायचं राव कसा कसा करतोय माणूस औषध पेल्यावर. हा हा हम्म
नाही, मी आहे ना इथं नाही पिणार औषध, मी डायरेक्ट सरपंचाच्या दारात जाऊन पिणार.
सरपंच दारात पिणार आहे बरं, मग मला यायचंय तिकडे सरपंच दारात.
हा, म्हणजे तुला यायचंच आहे का?
हा यायचंय. होय पण गोळ्या माहिती का, हे बघ तो गावात कुणाचंच ऐकलेलं नाहीस, मी सांगितल्यावर ऐकणारच आहे माझं.
चलते चल मग.
हा
मग काय म्हणणं आहे तुझं?
हा मला बघायचंय, चल ना.
चल चल.
सरपंच, माझ्या आयुष्याचं पानच फिटलं.
कस काय रे,
मला एवढी सुंदर बायको भेटली.
आवडली का तुला?
हा.
अरे मग सरपंचानी पोरगी बघितली करण्या तुला.
मग.
हा बांड्या धर त्याला.
अरे
सोड तू, सोड भांड्या,
अरे
ए, थांबा थांबा तुम्ही एक मिनिट थांबा. सरपंच अहो हे तुमच्या दारात इंड्रियल प्यायला आला, इंड्रियल.
हा.
ए गोळ्या पिवर लवकर पटकिनी, मला बघायचंय कसा पितोस ती.
मी पितच औषध.
ए बांड्या, तुला काय कळतं का? अरे ते पियाले औषध प्यायला मरण ना ते.
मग मरू द्या की मग.
अरे तुला काय कळतं का रे? ते माझ्या दारात मरण.
सरपंच, मी आहे ना आज औषध पिऊन मरतच असतो तुमच्या दारात. हा, तुम्ही त्या करण्याचं लग्न ठरवलंय, माझं लग्न नाही ठरवलं.
आता तुला काय झालं औषध प्यायला? अरे मग आता याच्यात काय झालं, आनंदच आहे ना, करण्याचं लग्न ठरलं मानल्यावर. तुझा मित्र आहे ना तो.
आनंद, मग मी दिसलो नाही का तुम्हाला?
अरे म्हणजे तू काय म्हणणं आहे नेमकं?
माझं लग्न, मला त्या पोरीसोबत लग्न करायचं.
गोळ्या, तुझं लग्न ठरवणार आहे मी, थोडं जरा थांब, जरा संयम धर जरा.
अहो किती दिवस थांबू, किती दिवस संयम तू धरू मी? माझे पार सेल संपत आले हो.
होय सरपंच,
हा?
हा
आमचं लग्न झालं, आम्ही फिरायला कुठे जाणार आहे?
ऑस्ट्रेलिया.
ऑस्ट्रेलिया. काय जाणार आहे विमानाने. भुई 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 जाणार आहे.
बघा बघा त्याचं लग्न ठरलं तर कसा मला चितवतोय.
आता याच्यात तुला काय चेतावणार आहे? लग्न ठरल्यानंतर नवरा बायको फिरायला जातात ना.
हा मग माझं लग्न ठरलं नाही ना म्हणून मग मी कावा फिरायला जायचो बायको सोबत?
अरे तू लग्न झालं तू फिरायला जा ना.
वय
कवा कवा जायचो मी फिरायला? लग्न तर झालं पाहिजे ना त्यासाठी.
लग्न अरे मग होईन ना.
कधी
अरे करतो तू लग्न, जरा थांब की, जरा दम धर की.
मला माहित नाही, आजच्या आज माझं लग्न झालं पाहिजे.
वय सरपंच, आपल्या लग्नाला आपल्याला किती सोनं भेटणार आहे?
हा 50 तोळे.
50 तोळे, असे 50 तोळा.
घ्या घ्या ऐका बघा,
अरे मग आता त्याला दिलंय सासरवाडीने तेवढे 50 तोळे.
हे तुमच्यामुळे ऐकावं लागतं मला असल्या भुरट्या भारट्यांचं, नाही तर माझ्या पुढे आज कोणाची बोलायची टाप नाही.
भूल टाकून आम्हाला हे.
तुला बोललो तुला.
का? मी काय तुझ्या वाटे का?
हा का म्हणजे का तू काय दम देतो काय मला?
मी तुझ्या वाटे का पण?
हा दम देतो काय मला?
अरे काय, ए, जरा जरा एक मिनिट थांबा, सोडा एक मिनिट.
अरे
ए, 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 एक मिनिट, ए थांबा एक मिनिट थांबा.
ए
ए गोळ्या,
हा.
करण्या, मला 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 तू सांग, एक मिनिट थांब जरा.
हा.
मला तू सांग, इथं भांडणं केल्यानंतर ती पोरगी काय म्हणन? पोरगा काय गुंडगिरी करतो का, गुंड आहे का? मला नाही लग्न करायचं, मग काय करायचं उद्या?
त्या सांगा ना, ते का लाईन मारतो मग.
आपण तू शांत राहा ना.
हा.
ए यार थांबा यार, तुम्ही काय बडबड लावली यार. ए गोळ्या, मला येळ नाही बघ, मला लय काम आहे. एकदा औषध पी, मला बघू दे कसं पितोस ते, आणि जाऊ दे मला इथून.
मी आहे ना आता फाशीच घेत असतो,
ए गोळ्या, तू एक एक काय ते ठरव, एक तर औषध पिणार आहे का फाशी घेऊन मारणार आहे?
ए बरं आहे का झाड आहे का इथे एखादं निबर असं फाशी घ्यायला?
औषध पिऊन फाशी घेतो.
अरे त्याला मरणापासून वाचवायचे का त्याला मरणाला प्रवृत्त करतो तू?
पण मी बघितलंच नाही ना माणूस कसा औषध पितोय, कसा फाशी घेते ती.
काय बाबा तू काय शाना सोडता आहे का नाही रे?
सरपंच, लग्न कुठे आहे आपलं?
जयपूरच्या विजयवाड्यामध्ये.
हा, तिथं काय जायचे माहिती का? विमानाने जायचे, विमानाने. भुई भुई.
घ्या घ्या ऐका,
अरे मग आता लग्न आहे म्हणलं जावंच लागेल ना तिकडे.
पण सरपंच मला आहे ना हिच्या सोबतच लग्न करायचं.
हा गोळ्या, हे बघ, एक तर त्या पुरीचं लग्न करण्यासगळं ठरलेलं आहे. हे बघ, एकदा लग्न ठरलं ना परत काय लग्न दुसऱ्या पोरासंग ते करता येत नाही, कळलं का तुला?
सरपंच हे लग्न मला मान्य नाही, मान्य नाही, मान्य नाही, म्हणजे नाही, म्हणजे नाही. हे लग्न मला मान्य नाही, मान्य नाही, मान्य नाही, मान्य नाही, मान्य नाही.
काय करायचं, काय करायचं मग? हा तुला काय आहे का नाही उशी का अक्कल विकल काहीतरी उस मान्य नाही मान्य नाही करीतो. काठीच आहे आता माझ्याजवळ.
अयो
सारखं सारखंच म्हणतो, स्वप्न पडत का काय तुला?
आयला अजय म्हणजे स्वप्न होतोय.
हं? मला तरी काय माहिती आता वळडतोय वळडतोय, ते स्वप्न होतं का काय होतं ते तुला
अयो बरं झालं बुवा अजय वाचलो, नाही तर त्या करण्याने आहे ना लय चव काढली माझी.
वाचलो. हा काय चौक आली त्यांनी?
जाऊ दे आता तुला काय सांगू,
मग नको सांगू मला, राहू दे तुझं तसं, मला काय करायचं नाही.
मी जातो आपला फ्रेश होतो ना, आंघोळ बिंघोळ करतो जरा.
कुठे जातो? हा हा आंघोळ बिंघोळ करून ये.
हा
ते टायल नको का तेच घेतो जग.
अगं म्हणजे तो अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष माहिती का, तो गोळूदादाच्या गोदडीशिवाय झोपत नाही, कळलं का? ए गोळू दादा गोदडीवाले रे, लहान पोरापासून म्हाताऱ्यापासून गोदडी शिवून भेटेल रे. ए ए.
ओ सुप्रिया मॅडम थांबा थांबा थांबा.
का रे?
तुम्हाला गोदाडी शिवून पाहिजे का?
काय नवीन बिझनेस वाटतं हा?
हा मग. अगं सुप्रे कसं आहे माहितीये का, गोळ्या थकणार नाही दमणार नाही, पण नवीन बिझनेस चालू केल्याशिवाय राहणार नाही.
कोणता बिझनेस कोणता आहे?
गोदाडे शिवायचा.
अच्छा, गोदाडे शिवायचा आहे का?
हा बरं सांग ना, तुला काय गोदाडे बिदाडे शिवून घ्यायच्यात का?
नाही रे गोळ्या, काल काय झालं ते टपावाला आला होता ना, मी सगळे जमा झालेले चिंध्या त्याला देऊन टाकले आणि दोन टप घेतले.
हा.
तू अगोदर तर बोलायचं ना मला, मी घेतला असता.
अगं काय सुप्रे, तूच आधी विचार करायचा ना, माझ्याकडे चौकशी वगैरे करायची ना.
अरे पण मला काही स्वप्न पडलं का तर तू नवीन बिझनेस चालू करणार आहे? जाऊ दे, जमा झाला ना की मी तुझ्याकडे घेऊन येते.
अरे हा
हा.
बर ठीक आहे, इथून पुढे लक्षात ठेव आता.
हो हो, चालतंय.
हा चालतंय, येतो मग.
चल. हो हो.
ए गोळू दादा गोधडीवाले.
एक गोळ्या गोदाडे शिवून देणार.
गप्प आहे. काय लावलंय गोळ्या गोदडी माझे? हा? कानात काय ओरडायला लागलात माझ्या वय रे?
ए गोळ्या, नवीन बिझनेस होय रे.
काय? हा मग. अरे दुसऱ्या कसं आहे माहिती का, जोपर्यंत ह्या पृथ्वी तलावर सूर्य चंद्र तारे अस्तित्वात आहेत तोपर्यंत गोळ्याचे असेच नवीन नवीन बिझनेस चालूच राहणार.
ह्याला बांड्या, यांना बिझनेस करायची अक्कलच नाही होली.
खरं काय झालं?
एवढा उन्हाळा चालू झालाय आणि तुम्ही खुशाल गोदाड्या शिवाय निघाले. कोण घेणार तुमच्या गोदाड्या सांग बरं?
ए दुसऱ्या, मग तुला काय वाटतं आता आम्ही काय करावा?
मला असं वाटतं एकंदरीत लय ऊन झाले, तुम्ही घरी जाऊन झोपावा.
करणे चल आपलं हे ना काय आहे माहितीये का, यांच्या पैसे अजून 2 मिनिटं जरी आपण थांबलो ना, हे आपला बिझनेस चालू व्हायच्या आधीच फ्लॉप करते, आपलं बुड बसवते.
चला.
ए, एक मिनिट एक मिनिट, थांबा इकडे इकडे.
आता काय तुझं काय?
ए गोळ्या, तू जशा गोदड्या शिवून देतोस तशा जुन्या गोदड्या विकत घेतोस का?
नाही नाही, मी आहे ना जुन्या गोदाडे विकत नाही घेत, मी फक्त नवीन गोदाडे शिवतो आणि त्याच विकतो.
फ्लॉप आहे बिझनेस मग तुझा. ये चल.
ए बिझनेस काय तुम्ही ते.
जा जा बाबा जा. 500 रुपये.
500 एवढे कुठं असतं काय? मी 200 रुपये देईन बघ.
अगं म्हणजे ते गुळदादा कुठून शिकून आले तुला कळतं काय?
कुठून?
हा, आणि त्याच्या हाताखाली कसले कारागिरी, फॉरेनचे कारागिरी फॉरेनचे. आणि तू चालली 200 500 रुपयाची गोधडी 200 रुपयाशिवाय.
ते काय का असं ना, तिकडं गोदडीच तर शिवायची, त्याला कुठे एवढे पैसे लागणार? 200 रुपये देणार आहे मी बघ, परवडतंय का?
अगं म्हणजे तो अमेरिकेचा राष्ट्र अध्यक्ष माहिती का, तो गुरुदादाच्या गोधडीशिवाय झोपत नाही, कळलं का? आणि तू चालली सांगायला.
गोडदादाच्या गोदडीशिवाय झोपत नाही.
हा,
ते मला काही तसल्या गोष्टी सांगू नको, मी 200 रुपये देणार आहे.
आणि त्याच्या गोधड्या शिवायच्या होत्या म्हणून त्याने तिकडून विमान पाठवलं गुरुदादा न्यायला इकडे, कळलं का?
मग जा की त्याच्याच गोदडाशिवाय, इथं कशाला गावात धंदा करायला?
अरे शिवून आल्यात गुरुदादा,
तुला परवडतंय का सांग मला, उगं घासघीस करायला जाऊ नको, मला जायचंय.
ए म्हणजे हे बघ, उगा 300 रुपयासाठी काय घासघीस करू नको तू बी, देऊन टाक चल.
500 देऊन टाक.
500 देऊन टाक.
500 नाही बा, 200 देणार आहे मी. हे घे, तुला ऍडव्हान्स मध्ये 100 रुपये देऊन ठेवते आणि घरी चल, मी तुला साड्या देते आणि मग तू शिवून ठेव, मी जाऊन येते गावातून. काय 200 देणार.
बरं 200 देणार का? बरं ठीक आहे चालते चल.
हे घे, हा शिवून ठेव काय.
दे ऍडव्हान्स चल.
ए गोळू दादा, अरे 200 रुपयात कसं काय परवडत?
जाऊ दे ना, कारण आता भोनीचं पहिलं गिराईक आपल्या बिझनेसच्या.
मी आहे ना, तू का लोट घेतो? चल.
चला.
बर.
जा, साड्या देते चला.
हा दरे अजय, हे बघ हा धागा इतका मजबूत आहे ना, मी स्वतः माझ्या हाताने तयार केलाय. हाय का नाही रे करण्या?
हा, रात्रीचा झोप होतो आणि दिवसा उठवतो असा आहे.
ए करण्या गप, तुला काय माहित नाही.
बरं आजे ते जाऊ दे, ह्या दोऱ्याने जर गोधडी शिवली ना गोधडीचं कापड खराब होतं, पण हे गोधडीचा दाग आहे असा सापळ्यासारखा राहतो, कळलं का?
पण मला शिवायच्याच नाहीत ना.
अरे ऐकत खरं तू, तुला काय फक्त कापड बदलायचं त्याचं, दाग अजिबात नाही बदलायचा.
अरे पण कापड नाही बदलायला आणि कंचच नाही बदलायला, मला शिवायच्याच नाही गोदाड्या.
ऐक तू, दोन चार हे दे लुगडी तुझी, तुला अशी दणदणीत गोधडी शिवून देतो ना.
पण लुगडी नाहीत ना, जुनी लुगडी आता मला नको काही घालायला, आज उघडी
लुगडी नाही तुझ्या ग?
अरे करण्या, आजीकडले लुगडे आहेत तरी आजी देत नाही.
राहू का मी? नाही बाबा नाही, लुगडी नाही माझ्याकडे, मला नाही.
हाय अजय, कपाटात किती लुगडे ठेवले जुने?
अरे ती काय ती कपड्यात सगळी फाटलेली तुटलेली, त्याच्याकडे गोदाडी शिवतात, तिकडे असतात का त्या?
काय गोळू दादा, तुला तुझ्या घरच्याच गोधड्याशिवाय गोधड्या देत नाही, चाला ते लुगडी देत नाही.
अरे करण्या, कसं आहे माहितीये का, पहिला विरोध घरच्याकडूनच होतो, समजलं का? आणि जर आपण काही चांगलं केलं ना मग ते म्हणतात आ चांगलं केलं बुवा.
चला आता. काय तुम्ही याला चार चार टाक टाकल्यात ते राहते का जागेवर सारखं निष्ठा ते.
बरं चल, अजून चांगलं शिवून देतो चल.
सरपंच अहो घ्या शिवून गोधाड्या, तसं पण तुमच्या घरी लय पाहुणरावळे येतात, आणि पाहुणरावळे आले की गोधाड्या नाही पुरत, तुम्ही त्यांना तळटाव झोपिता आणि त्यांना तळटाव झोपिता आणि मला पोत्यावर झोपिता.
ए करण्या, तुला किती वेळा सांगितलं रे मी त्या गोळ्याच्या नादी नको लागत जाऊ, नको त्याच्या संग हिंडत जाऊ. आपले रानातली कामं धामं देतो सोडून आणि बसवतो बोंबलत त्याच्या संग हिंडत.
अहो सरपंच, अहो पहिला तो गुरुदादा बिझनेस केला होता, त्याच्याबरोबर मी काय रे? काम करा. अहो सरपंच, पहिला मी त्या गुरुदादा संग कामगार म्हणून काम करीत होतो, आता पार्टनरशिप मध्ये काम करीत आहे. आणि मला काय मोठं झालं तुम्हाला बघवत नाही का?
अरे तू मोठा झालाच पाहिजे, पुढे गेलाच पाहिजे तू. गोताळ्या चांगला शिवते का गोळ्या?
एक नंबर.
खरं ना?
हा मग घ्या जरा 5-25 गोधाड्या शिवून.
नाही नाही, तसं पण आपल्याला आहे ना, तू म्हणतो ना गोदाड्या शिवायची गरज आहेच रे.
हा
पाहुणा रावळा आले की ना आपल्याला गोदाड्या कमी पडतात.
हा
केवढ्याला गोदाडे शिवतो रे?
मी शिवतो 500 रुपयाला एक गोदाडी शिवून देतो.
500 रुपयाला एक ना?
हा
एका 20 गोदाडी घेऊ शिवून आपण त्याच्याकडून, आहे का नाही?
हा चालतंय. हा.
चला.
ओ सरपंच, ह्या दोघांना काय गोदड्या शिवून घेऊ नका, तुम्हाला सांगते.
काय ग, काय ग,
मला म्हणले गोदडी शिवून देतो आणि हे हे असं शिवून दिलंय मला.
काय पाव पीस नाही शिवून घेतली काय तू?
बघा तर, साडी घेतली माझी चांगली आणि दिले असलं करून.
काय रुमाल आहे का काय?
अहो गोदडी त्यांची, त्यांनी शिवलेली.
ही गोदडी
ही टाक तर बघा कसलं दिले.
असली गोळ्या असली गोदडी शिवतात का
अहो सरपंच, 200 रुपयात असे शिवून देणार ना मग. माझा रेट आहे 500 रुपये आणि तिने दिले 200 रुपये, मग सांगा.
गोळ्या?
200 रुपये दिले पण म्हणजे निदान टाक तर नीट द्यायचं की.
मग आता 200 रुपयात असं शिवून देणार ना, असं टाके घालणार. आता तुला काय 200 रुपये मध्ये राजधानी शिवून देऊ का एवढी मोठी?
राजधानी.
लागली सांगायला.
अरे 200 असू नाही तर 500 असू, एकदा व्यवहार झाला ना माणसाने काम नीटनेटकं व्यवस्थित चांगलं करावं. तुला जर असं शिवायचं असेल ना तर मला तुझ्याकडून गोदाड्याच शिवून नाही घ्यायच्या.
हा.
मी ना बाजारातून ब्लँकेट विकत आणीन.
का हो सरपंच, का तिथं पैसे घालिता आणि इथं गावातल्या बिझनेस टाकला का ते काय तुम्हाला जळतं का?
अरे गावातल्यानी बिझनेस टाकला ना तर मला आनंदच आहे त्याच्यामध्ये, पण कामं नीटनेटकी व्यवस्थित झाली पाहिजे ना. नुसता घोडीला घोडा नाही लावला पाहिजे, कामं व्यवस्थित केली पाहिजे.
हे असलं देत आहे शिवून,
ए मला काय तुझ्या कोणी गोदडी शिवून घ्यायची नाही बाबा, आणि माया काय मागे लागू नका तुम्ही. काय म्हणजे काय तुझं असेल ते बघून घे बाबा तू. मी तर काय नाही ना रुपयाने मी गोदडीच नाही शिवून घेणार, माया बाजारातून घेऊन येईन मी.
त्यांना रुपया देऊ नका.
करण्या चल रे, हे गावातले लोक आहे ना आपल्याला इथं बिझनेस नाही करू देणार, आपण शेजारच्या गावात जाऊन करू बिझनेस.
मी तिकडे येऊन पण सांगणार सगळ्यांना.
या मंदीमुळे सगळा पचका झाला आपला.
ओ सरपंच, मला पहिलं पोलीस प्रोटेक्शन द्या आणि 4-5 बंदूकधारी माझ्या आजूबाजूला तैनात करा.
अयो! I, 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 पाय मोडला माझा. आयो, आयो, अयो, पायावर कोणी पाहिजे माया.
अरे करण्या काय झालं? अरे माय चुकून. ए करण्या, अरे तू वरी झोपा चढून खाली कुठं झोपलास रे?
अरे मी वर झोपलो होतो, खाली कसं काय आलो काय माहिती. आपण नाही पाय दुखते माझा,
दुखायला वय? आयलो राव, आता रे आता काय करायचं?
पाय मोडला माझा. आता काय काय दवाखान्यात जायचं?
अरे पण एवढ्यासाठी दवाखान्यात?
अरे पाय मोडलाय माझा, पाय
बरं थांब, रडू नको, नको, थांब, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, रडू नको, रडू नको, रडू नको, मी आहे.
अयो आता
उठ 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 उठ, हा उठ उठ, ए, थांब व्यवस्थित, थांब थांब, धर पडशील बघ, धर, थांब एक मिनिट, धरी, थांब थांब एक मिनिट, एक मिनिट, थांब, धर, चल चल. आयो I I I.
मोडला रे माझा पाय, मोडला मोडला.
ए गप्प आहे, शांत बस, वरडू नको, दवाखान्यात नेतो ना तुला मी, गप्प बस. आईला या गोळ्याला जर कळलं ना ते गोळ्या अख्ख्या गावात बोपाटा करेल, याला कळायच्या आधीच पळून जातो.
आईला गावामध्ये काय पोरं धरी आले काय? आणि कोणत्या बारीक पोराला धरून चाललो? थांब बघतोच. च्या आईला हे पोरं धरी कुठे गेले काय नु राव? ए मंदे थांब. ए मंदे मंदे, मला वाटतंय आपल्या गावामध्ये पोरं धरी सुटले.
कस काय?
अगं मी आत्ताच एका पोराला चादरात गुंडाळून घेऊन जाताना बघितलंय.
खरंच काय?
हा माझी मदत कर ना.
मग रे तुझी मदत?
हा.
अरे मी एकटीन तू अर्धा काय करणार आहे? त्याच्यापेक्षा तूच काळजी घे, घरी जा, नाही तर तुलाच बारकं पोर समजून ते उचलून घेऊन जाते.
ए मंदे, मदत करायची असेल तर कर, पण इज्जत काय काढू नको.
तुझ्या काळजीपोटी बोलले मी. जा जा घरी जा, काळजी घे.
हल.
ओ सरपंच, मला पहिलं पोलीस प्रोटेक्शन द्या आणि 4-5 बंदूकधारी माझ्या आजूबाजूला तैनात करा.
आता त्याची काय गरज पडली तुला?
अहो सरपंच, आपल्या गावामध्ये पोरं धरी सुटलेत. उद्या समजा मला बारीक पोरग समजून उचलून नेलं तर मग?
अरे सरपंच गावात असं नाही कशाला पोरं धरी गावात येते?
अहो सरपंच, मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय राव, एका पोराला त्यांनी उचलून नेलंय ते चौकातल्या रोडला.
कुठं बघितलं तू? खरं आहे का?
खरंय.
चल माझ्या बरोबर, कोणचं पोरग गायब झाले आणि कोणचा पोरं धरी आलाय ना तेच बघतो, चल.
चला लवकर चला. सरपंच हे बघा, हाच तो हॉटस्पॉट.
हा.
इथूनच मी त्या पोरं धाऱ्यांना त्या बारक्या पोराच्या अंगावर चादर टाकून घेऊन जाताना बघितलंय.
मग त्या पोराने काय आरडा ओरडा केला नाही का उचलताना?
अहो सरपंच, ते आरडा वारडा केलाच नाही त्यांनी. मला तर वाटतंय त्यांनी त्याला बेशुद्ध केलं असेल, कारण त्याची हालचालच होत नव्हती.
खरं काय?
हा.
शायला. ए बांड्या,
ए करण्या, उतरणं खाली राव, आता गाव आलंय की.
ए बांड्या, डॉक्टरने सांगितलं पायावर बाहेर द्यायचा नाही, आता आराम करायचा.
अरे उतरणार लय वजन झालंय बाबा.
मी उतरणार नाही, डायरेक्ट मला घरी नेऊन सोडव.
अरे काय राव, कुटुंब बुद्धी सुचली तुझ्या पायावर पाय दिला यार म्या.
ए बांड्या, अरे त्या करण्याला का तू खांद्यावर घेऊन हिंडतोय कुठं? आणि करण्या तुझ्या पायाला काय झालं याला?
मोडला पाय.
कस काय?
या बांड्यामुळं.
बांड्याने काय केलं?
पाय दिला पायावर.
बंडू, तुला कळत नाही का रे पायावर पाय द्यायचं?
अहो सरपंच, चुकून पडला पायावर पाय.
काय चुकून पडला? कस काय पडला चुकून?
अहो हे झोपलं होतं तिथं झाडाखाली, तिथं मी बसाय गेलो तर चुकून पडला त्याच्या पायावर पाय.
हा. बरोबर, याला कुठं घेऊन गेलता तू?
आता दवाखान्यात घेऊन गेलो होतो.
आणला ना दवाखान्यातून?
आणला आणलाय.
आपण तो दवाखान्यात काय
अ सरपंच, आता माझं बघा ना राव पोलीस प्रोटेक्शनचे.
बघतो बघतो, तेच करतोय. दवाखान्यात गेलता ना, मग हे चादर काय घेऊन गेलता दवाखान्यात?
हा. ती झोपलो होतो ना चादर घेऊन, मग तसंच गेलो दवाखान्यात घेऊन.
म्हणजे हे चादर अंगावर घेऊन झोपलं होतं, तुझा पाय याच्या पायावर पडला आणि तू याला चादर घेऊन असाच
हा. हा. दवाखान्यात घेऊन गेलो होतो.
बर.
हा. अहो सरपंच काय करताय?
थांब रे एक मिनिट. गोळ्या, अशीच होते का पोरदरी?
सरपंच अगदी डिक्टो सेम टू सेम असंच, आणि चादरीचा कलर बी हाच होता.
हाच होता ना?
हा असाच.
बंडू शेठ चला.
हा?
अ सरपंच, अहो माझं ते पोलीस प्रोटेक्शन, आता 4-5 बंदूकधारी द्या ना सरपंच.